हायवे रोड असताना देखील एवढं पाणी जाणं, लेकरं बाळं घेऊन जाणारे कोणीतरी शेतातून किंवा उदगीरहून किंवा दाराकडे जातात, त्यांची बेहाल होऊ नये एवढीच शासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे. आणखी दुसरं काही नाही. सगळी सोयी सुविधा करून द्या. तेवढं रोड टायर रोड असताना एवढं हाल होतात म्हणजे किती अवघड आहे हो.
या रोडच्या साईडला या डोंगराचा मुरूम काढून नालीमध्ये टाकल्यामुळे प्रवाशांना भयानक एक तास झाले रोडवर आम्हाला थांबावं लागलेलं आहे. शासनाच्या जागेमध्ये हे अतिक्रमण झाल्यामुळं शासनानं याची दखल घ्यावी व हा रस्ता कधी याच्या पुढून बंद करू नये याचं नियोजन करावं ही प्रशासनाला आमची विनंती आहे.
तुम्ही कुठले?
धोंडवाडी, पोस्ट गोंची, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
आता कुठं चाललो तुम्ही?
दीड तास झालं थांबून इथं रोडवर माझ्या मुलीला उदगीरला घेऊन जात असताना दीड तासापासून या पाण्यामुळे मी इथं रोडवर थांबून आहे. तरी शासनाने याची तात्काळ दखल घेऊन हे अतिक्रमण रोडच्या साईडने कुठेही पण होऊ नये व प्रवाशांना, नागरिकांना याचा त्रास होणे ही शासनाला मी माझ्या वतीनं कळकळीची विनंती आहे.
पिंपरी घाटात पावसाचा आता जे पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे वाट पूर्ण बंद झालेली आहे. उदगीर पिपरी रस्त्यावर घाटात पाणी चा फुल झालेलं आहे. बघा वाटत कसलं पाणी आहे. जाणारे येणारे लोकांनी गाडी इथं वाहन थांबून थांबलेलं आहे.
घाटाच्या खाली खोदकाम चालू असल्यामुळे ते वरचं जे मा- मा- मातीचा आहे जो ढिगारा तो खाली आणून टाकल्यामुळे
कुठले मामा तुम्ही?
पाईप चेकअप हे पाणी
आज कुठं जायचं होतं तुम्हाला? का मग कशा काय थांबलो?
इथं पाऊस येणाऱ्या रस्त्यावर वाहनाला अति तकलीफ आहे.
हा त्यामुळे थांबलेलं आहे.
हा. याची शासना- त्वरित हे
एक ते दीड तास होत आहे. जे काही इथं काम अनधिकृत काम आहे का इंडस्ट्री काम आहे कुठलं काही माहिती नाही आहे. इथलं जे खोदकाम आहे त्यामुळे ब्लॉक झालेला आहे. जो नाला आहे पाण्याचा जाणारा प्रवाहाचा तो ब्लॉक झालेला आहे. ब्लॉक झालेला असल्यामुळे हे रस्त्यावरती पाणी आलेलं आहे. जनता अशी त्रासदायक आहे. इथं
व्हिडिओ बघाय कधी मिळेल म्हणलो आमचा आता हे.
संध्याकाळी.
अब यहाँ जो पहाड़ खोद रहे, उधर का पहाड़ खोदने से इधर आने जाने वाले पब्लिक को इतना तकलीफ हो रहा है, वो पूरा पानी रोड पे आ रहा है. अब ये इसकी जानकारी की कौन लेना और इसकी जिम्मेदारी कौन लेना?
पिपरी घाटात पावसाचा आता जे पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे वाट पूर्ण बंद झालेली आहे. उदगीर पिपरी रस्त्यावर घाटात पाणी चा फुल झालेलं आहे. बघा वाटत कसलं पाणी आहे.
जाणारे येणारे लोकांनी गाडी इथं वाहन थांबून थांबलेलं आहे.
बंद पडलं काय कोणी काढून लय आहे पाणी. हा, ये जातो थोडं, एक दहा पंधरा मिनिट लागते म्हणा.
हो दादा, रस्ता आम्ही थांबा
कुठले मामा तुम्ही?
ना म्हणते
आज कुठं जायचं होतं तुम्हाला?
उदगीरला
तर मग कशा काय थांबलो?
एकदम पावसाचं पाणी जास्त आलं रोडवर, त्यासाठी हा थोडं थांबलेलं बरं.
हां हां त्यामुळे थांबलेलं. बरं,
या रोडच्या साईडला या डोंगराचा मुरूम काढून नालीमध्ये टाकल्यामुळे प्रवाशांना भयानक एक तास झाले रोडवर आम्हाला थांबावं लागलेलं आहे. शासनाच्या जागेमध्ये हे अतिक्रमण झाल्यामुळं शासनानं याची दखल घ्यावी व हा रस्ता कधी याच्या पुढून बंद करू नये याचं नियोजन करावं ही प्रशासनाला आमची विनंती आहे.
तुम्ही कुठले?
मोठा रोड आहे म्हणून जाम.
धोंडवाडी, पोस्ट गोंची, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. मी दीड तास झालं थांबून इथं रोडवर माझ्या मुलीला उदगीरला घेऊन जात असताना दीड तासापासून या पाण्यामुळे मी इथं रोडवर थांबून आहे.
आता कुठं चाललो तुम्ही?
तरी शासनाने याची तात्काळ दखल घेऊन हे अतिक्रमण रोडच्या साईडने कुठेही पण होऊ नये व प्रवाशांना, नागरिकांना याचा त्रास होणे ही शासनाला मी माझ्या वतीनं कळकळीची विनंती आहे.
हे बघा, भर रस्त्यावर पिंपरी घाटात कसं पाणी ठुमकून येऊ लागले. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनचालकाला किती नुकसान होत आहे. त्या पाणी किती स्पीडनं चालत आहे बघा पावसाचा. बघा ते वाहतूक कशी बंद झालेली आहे उदगीर रोडाची. मुरुम काढणारे लोकांनी मुरुम नाली चोकअप करून ठेवलेली आहे. मग ह्यामुळे लोकांना किती अतिग्रस्त त्रास होत आहे.
बघा, हे पिंपरी घाटात कसला पाऊस जात आहे, पूर्ण वाहतूक थांबलेली आहे. हे मुरुमधारकांनी मुरुम नालीची वाट सोडलेली नसल्यामुळे हे बघा,
बघा जरा, बघा जरा, काय तर काय मीडियाला काय बोलायचं सांगा.
लोग अपने जान धोखे में डाल के आ रहे हैं, जा रहे हैं पिंपरी घाट में.
आहे ना बस ते गेले का तुमचं?
अरे अरे अरे.
हा, तुम्ही काय म्हणलो? काय त्याच्या बायला तुम्हाला कसं भेटलं होतं ना.